महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक प्राधान्यानं घ्यावं असं एक नाव, अभ्यासू व्यक्तिमत्व. परंतु हे अभ्यासू व्यक्तिमत्व आता प्रतिगामी विचारसरणी असलेल्या भारतीय जनता पार्टीला मदत होईल अशा प्रकारचं निवडणुकीमध्ये राजकारण करतंय का, अशी नेहमी चर्चा ऐकायला मिळते. आज त्यांनी शरद पवार हे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचे पहिले राजकीय बळी असं म्हटलेलं आहे. ते का म्हटलेलं आहे? दुसरीकडे लक्ष्मण हाके यांनी आंबेडकरांच्या म्हणण्याला होला हो मिळवलेली आहे. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ओबीसी मतांना डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पार्टीने पक्षांतर्गत आणि पक्षाच्या बाहेर नेमकं काय करायचं ठरवलेलं आहे. त्या दृष्टीने Prakash Ambedkar यांची संशयास्पद राजकीय भूमिका, हाके यांचा थेट हल्ला या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक तटस्थ भूमिकेतून आपण या चॅनलवर चर्चा करत असतो, तेव्हा सबस्क्राईब निश्चित करा आणि आपल्या प्रतिक्रिया देखील अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. हे बघा, ॲडव्होकेट Prakash Ambedkar अंतरवाली सराटीमध्ये येऊन मनोज जरांगे पाटील यांना अनेकदा भेटलेले आहेत. म्हणजे आता विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने आपली युती होऊ शकते का, आपण सोबत राहू शकतो का, याची त्यांनी चाचपणी केली. त्याआधी लोकसभेच्या वेळेला चाचपणी केली आणि आज मात्र त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीविषयी शंका व्यक्त केलेली आहे. केवळ मराठा मराठा ते करत आहेत आणि ते तसं करत असताना ओबीसी मधूनच आरक्षण द्या एवढ्यावर ते हटून बसलेले आहेत आणि त्यांच्या या मागणीला शरद पवार यांनी जाहीरपणे मान्यता दिलेली आहे आणि ती मान्यता दिली असल्यामुळे शरद पवार हे फक्त आणि फक्त आता मराठ्यांचेच नेते झालेले आहेत. त्यामुळे ते राजकीय बळी जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचे ठरले आहेत असं म्हटलेलं आहे. वास्तविक काय परिस्थिती आहे नेमकी? शरद पवार यांनी अगदी बीडला लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान जी सभा घेतली होती बजरंग सोनवणे यांच्यासाठी, त्या सभेमध्ये त्यांनी वक्तव्य केलं होतं की मनोज जरांगे पाटील यांचा जो विचार आहे तो विचार आधी लक्षात घेतला पाहिजे असं म्हटल्यानंतर टाळ्यांचा कडकडाट झाला होता. मग त्याला ते पुढं असं म्हटले होते की मनोज जरांगे पाटील हे फक्त मराठा आरक्षणाबद्दल बोलत नाही, तर ते लिंगायत आरक्षणाबद्दल बोलतात, मुस्लिम आरक्षणाबद्दल बोलतात, धनगर आरक्षणाबद्दल बोलतात आणि ओबीसी मधल्या गरिबांविषयी देखील बोलतात, त्या आरक्षणासंबंधी देखील बोलतात, असा त्यांनी जोड दिला होता.
आणि Prakash Ambedkar म्हणतात त्याप्रमाणे रत्नागिरीला शरद पवारांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्यातलं हे बाकीचा जो जोड आहे म्हणजे मराठा शिवाय जरांगे मुस्लिम आरक्षण, धनगर आरक्षण हे मुद्दे जे उचलतात या संबंधी शरद पवार जे बोललेले आहेत त्याच्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केलेलं आहे. आणि ते एवढंच म्हणलेले की आता हे फक्त मराठ्यांचे नेते झालेले आहेत. आणि मग शरद पवारांवर भारतीय जनता पार्टीचे devendrafadanvis, त्याच्यानंतर छगन भुजबळ ओबीसीचे ज्येष्ठ नेते यांच्यासह लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे हे जे काही टीका करतात ती जगजाहीर आहे की शरद पवार जरांगे यांना सगळ्या प्रकारचे रसद पुरवतात, त्यासाठी त्यांनी खास माणसं नियुक्त केलेले आहे. राजेश टोपे असतील, रोहित पवार असतील, हे सगळे माणसं त्यांच्यासाठी तैनातीला ठेवलेले आहेत. आणि ते सगळं अगदी सोशल मीडियापासून JCB मधून फुलांची वृष्टी वगैरे, खाण्यापिण्याची व्यवस्था असे सगळं ते शरद पवारच करतात असं ते म्हटलेलं जातं. आता शरद पवार यांच्या लोकनेते पदाला धक्का लागेल असं स्वतः शरद पवार वागतील तर ते शरद पवार कसले? शरद पवार यांनी त्यांच्यावर ज्या ज्या वेळेला टीका झालेली आहे त्या टीकेला आपल्या कधी बोलता कधी न बोलता कधी हळू म्हणजे वेगळ्या पद्धतीने एखादं वाक्य फेकून ते आपली टीका परतावून लावत असतात, हा त्यांचा अनुभव आहे. मग त्यांनी 1994 साली काय GR काढला होता, मग अमुक काय केलं होतं, तमुक काय केलं होतं, असंही दुसरीकडून बोललं गेलं की जेणेकरून शरद पवारांना महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाची, गरजवंत मराठा समाजाची जी मतं मिळाली होती ती दूर जावेत, गेली पाहिजेत, यासाठी सगळ्या पद्धतीने त्यांना कशा पद्धतीने घेरता येईल, त्यांच्या धोरणाला कशा पद्धतीने घेरता येईल असा सगळा विचार मांडला जातो, तो केला जातो आणि तो जाहीरपणे केला जातो. आता याचा अर्थ आपण फक्त शरद पवारां म्हणजे आता हे शरद पवारांचं राजकारण आहे, म्हणजे वर्तमान जी काही सामाजिक परिस्थिती आहे त्याचा कसा लाभ उठवायचा आणि आपलं राजकारण कसं यशस्वी करायचं, आपला स्ट्राईक रेट कसा वाढवायचा. म्हणजे 10 जागा लढवल्या लोकसभेच्या, 8 निवडून आल्या. साताऱ्याला जर पिपारी वाजली नसती तर तुतारीच वाजली असती, म्हणजे 9 जागा निवडून आल्या असत्या. मग अशा शरद पवारांनी या वर्तमान स्थितीचा फायदा घेऊन जे काही राजकारण केलं ते यशस्वी केलं आणि त्यांच्या राजकारणाचा धाक, त्यांनी टाकलेला प्रत्येक डाव हा आपली पाठ मातीला लोळवतो, म्हणून भारतीय जनता पार्टीला सर्वाधिक चिंता आहे. मग आता विधानसभाच्या निवडणुकीच्या वेळेला हे रोखायचं कसं? मग जरांगे पाटील यांना देखील असं बोलावं लागलं की शरद पवार यांच्यावर देखील आमचा विश्वास नाहीये, ते जसं म्हणतील तसं आम्ही वागूच असं देखील नाहीये. मग आता काल परवा त्यांनी टोपे यांच्यावर देखील टीका केलेली आहे. म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी स्वतःची भूमिका नेहमी स्पष्ट ठेवलेली आहे. काय ठेवलेली आहे की मला राजकारण करायला भाग पाडू नका, मला लोकसभा असो किंवा विधानसभा असो, उमेदवार उभे करण्यात कसली हौस नाही किंवा पाडापाडी करण्यात देखील हौस नाही. मी जी मागणी करतोय, ओबीसी मधून कुणबी प्रमाणपत्र द्या आणि हैदराबाद गॅझेटियर वगैरे सगळा त्याचा संदर्भ घ्या आणि ते मान्य करा. आणि मग हे कशाच्या जोरावर बोलतात ते, आणि त्यांना का खात्री आहे ती की आपल्याला यश मिळालंच? कारण की त्या यशाला पुष्टी कुणी दिलेली आहे तर शिंदे सरकार, मराठा सरदार म्हणजे मुख्यमंत्री eknathshinde यांनी पहिल्यापासून जरांगे पाटील यांच्या भूमिकेला पाठिंबा देणारी प्रत्यक्ष कारवाई केलेली आहे. महसूल सचिव एक सदस्य समिती नेमणं असो, माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती नेमणं असो, कुणबी प्रमाणपत्र देणं असो, तेलंगणा सरकारशी बोलणं असो, हैदराबाद गॅझेटियरचा अभ्यास करणं असो, आणि मग वगैरे वगैरे ते सगळं आहे. आणि मग याचाच राग डोक्यामध्ये ठेवून लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे हे एकनाथ शिंदे यांच्यावर वारंवार टीका करतात. म्हणजे हे एकीकडे आहे. दुसरीकडे भारतीय जनता पार्टी छगन भुजबळांना जसं प्रोत्साहन देत होती लोकसभा निवडणुकीमध्ये, आता छगन भुजबळ यांच्या दुर्दैवाने त्यांना नाशिक काही लढवता आलं नाही लोकसभेला. आता त्यांच्यासमोर प्रश्न आहे की आता येवला तरी कसं काय लढवायचं आहे, हा प्रश्न आहे. आता तो प्रश्न लक्षात घेता म्हणजे ओबीसी मतं कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्यापासून दूर जायला नको. जे जास्तीत जास्त मतं ओबीसीची भारतीय जनता पार्टीला पडतात, 2014 2019च्या निवडणुकांमध्ये ती पडलेली आहेत. 2024ला लोकसभा असो किंवा विधानसभा असो, त्याच्यामध्ये आपल्याला धक्का लागला तर आपलं काही खरं नाही, हे भारतीय जनता पार्टीला चांगल्या प्रकारचं ठाऊक आहे. आणि मग काही लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा विजय झाला आणि मग तो विजय त्याचा जो पराभवाचं जे शल्य आहे ते लपवण्यासाठी आता कुठेतरी आक्रमक झालं पाहिजे. मग महाविकास आघाडी ज्या पद्धतीचं राजकारण करते, मग devendrafadanvis यांनी असं म्हणणं की तुम्ही ज्यांना मतं दिलेली आहेत त्यांच्याकडून तुम्ही लिहून घ्या की ओबीसी मधून आरक्षण देऊ म्हणून, असं त्यांनी बोलणं आहे. मग आता या सगळ्या परिस्थितीमध्ये Prakash Ambedkar काय करतात, म्हणजे vanchitbahujanaghadiला 2019 मध्ये त्यांनी ज्या काही 48 जागा लढवल्या होत्या त्याच्यामध्ये 47 ठिकाणी त्यांचा पराभव झाला आणि एक जागा म्हणजे MIM बरोबर त्यांची जी युती होती त्यावेळेला लोकसभेचे खासदार म्हणून इम्तियाज जलील निवडून आले छत्रपती संभाजीनगर, परंतु आता ते नंतर ती युती तुटली त्यांची. मग आता दुसरं Prakash Ambedkar यांच्याबद्दल संशयास्पद का वक्तव्य केलं जातं, राजकीय विश्लेषक तशी का चर्चा करतात, कारण ते स्वतः जबाबदार आहेत. nagpur असो किंवा अन्य ठिकाणी असो, ते सगळीकडे राष्ट्रीय संघाचे त्या विचारसरणीचे लोक कसे निवडून येतील, भारतीय जनता पार्टीला कसा फायदा होईल, congress जे धर्मनिरपेक्ष पक्ष आहे त्याचं नुकसान कसं होईल हे पाहिलं जातं. आता 2024 मध्ये संविधान बचाव हे जे नॅरेटिव्ह सेट झालं होतं त्याचा जो फटका बसला, अर्थात प्रकाश आंबेडकरांनी देखील ती टीका केली होती की भारतीय जनता पार्टीला संविधान बदलायचं आहे, परंतु मतं वळाली ती सगळी कुणाकडे वळाली, ती congress कडे वळाली. मग आता विधानसभा निवडणुकीमध्ये काय करायचंय, काय केलं पाहिजे, यासाठी त्यांनी वेगवेगळ्या भूमिका घेतल्या. म्हणजे जसं आता जरांगे यांच्याबरोबर वारंवार चर्चा केली आणि मग आता आज त्यांचं वक्तव्य असं आहे की जरांगे पाटील यांचं जे काही पूर्वी जे काही विशाल त्यांचं जे काही समीकरण ते मांडायचे, आता ते तसं मांडत नाही, त्याच्यामुळे आम्ही दूर गेलेलो आहे. आणि मग त्यांनी काय केलं, पूर्ण राज्यभर ओबीसी आरक्षण संरक्षण ही रॅली काढली आणि त्या रॅलीच्या दरम्यान ती रॅली त्यांनी सगळीकडे भाषणं केली आणि ओबीसी आरक्षण संरक्षण रॅलीच्या निमित्ताने ती आपलं मत त्यांनी व्यक्त केली. आणि दुसरीकडं त्यांनी 11 उमेदवार देखील यावेळेला घोषित केलेले आहेत. म्हणजे सगळ्यांच्या आधी त्यांनी ती बाजी मारलेली आहे. आता ही जी काही बाजी मारलेली आहे ती त्यांना 288 मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभे करायचे. आता त्यांना ज्या वेळेला असं विचारलं जातं की संभाजीराजे, राजू शेट्टी, बच्चू कडू यांची जी तिसरी आघाडी आहे याच्याबद्दल यांच्याबरोबर तुम्ही जाणार का, तर त्याविषयी अजून आमचं काही ठरलेलं नाही असं आज त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. म्हणजे आता Prakash Ambedkar यांना ओबीसी समाजाची मतं ही जी काही आपल्याकडे वळवायची आहेत तर ती मतं असणार आहे ती महाविकास आघाडीकडची, की जी लोकसभेतल्या नॅरेटिव्हनुसार तिकडे वळाली होती ती आता पुन्हा जर आपल्याकडे आणायची ती वळवायचं आहे. आणि Prakash Ambedkar यांच्या म्हणजे दलबदलू अशा भूमिकांमुळे, म्हणजे छुपी दलबदलू त्या भूमिकांमुळे त्यांचं नेहमी नुकसान झालेलं आहे. म्हणजे बघा 2019 मध्ये त्यांनी ज्यावेळेला 48 उमेदवार उभे केले होते त्यांना मतं एकूण vanchitbahujanaghadiला पडली होती ती 37 लाख मतं होती. आणि त्या पाठोपाठ झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र त्या मतांची संख्या झाली होती 25 लाख. 234 ठिकाणी त्यांनी उमेदवार उभे केले होते, ते सर्व पराभूत झाले. आता मग आता ह्या 2024च्या निवडणुकीमध्ये त्यांनी भले म्हणजे कोल्हापूर, बारामती, nagpur इथं आघाडीच्या लोकांना पाठिंबा दिला होता. आता ती त्यांचं त्याच्यामागे काय राजकारण होतं, तो त्यांची काय राजकीय साठगाठ होती ती वेगळी, परंतु तो पाठिंबा दिला होता. परंतु इतर ठिकाणी जे आहे त्यांना सगळीकडे पराभव पत्करावा लागला. अकोला मतदारसंघामध्ये तेच झालं, तिथं congress चाही निवडून आला नाही. म्हणजे ते सगळं असं विस्कळीत जे ते करून टाकतात आणि त्याच्यामुळं त्यांच्यावर नेहमी संशय व्यक्त केला जातो. आता याचं ते उत्तर देत असताना ते म्हणतात आम्हाला अधिकार नाही का, म्हणजे आम्ही वंचित म्हणजे सगळ्या समाज घटकांना बरोबर ठेवतो, त्यांची जी मांडणी आहे ती काही चुकीची नाही आहे, परंतु ज्या वेळेला राजकारणाचा निवडणुकीचा विचार येतो त्यावेळेला प्रत्यक्ष रणांगण समोर असतं, त्यावेळेला ते हे करतात आणि भूमिका वारंवार बदलतात. आता लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी जवळपास वर्षभर आधी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी बोलणी सुरू केली होती. मग उद्धव ठाकरेंना त्यांनी अशी गळ टाकली होती, तुम्ही congress राष्ट्रवादीचा नाद सोडा, आपण सोबत लढू, तुम्ही त्यांच्या म्हणण्यावर जर आघाडी करणार असाल तर तशी करू नका, असं त्यांनी उद्धव ठाकरे यांना गळ टाकली होती. मग प्रबोधनकार ठाकरे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारसरणी, असं हे सगळं समीकरण जुळवायचं आणि सामोरं जायचं असं त्यांचा आग्रह होता. परंतु उद्धव ठाकरे यांनी प्रकाश आंबेडकरांना सांगितले की मी आता कोणत्याही परिस्थितीमध्ये congress आणि राष्ट्रवादीला सोडू शकत नाही, मग ते मान्य करत आहोत असं म्हणून वंचितचे सगळे प्रतिनिधी स्वतः आंबेडकर देखील अनेक बैठकांना महाविकास आघाडीच्या उपस्थित राहिले होते. परंतु ऐन वेळेला काय केलं त्यांनी, त्या आघाडीचं धरलेलं बोट म्हणजे धरल्यासारखं दाखवलं होतं, ते ऐन वेळेला सोडलं आणि मग त्याचा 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 जो परिणाम जो व्हायचा होता तो म्हणजे शून्य झाला त्या मानाने, कारण की त्यांचे स्वतःचे मतं कमी झाले आणि भारतीय जनता पार्टीला मतदान वाढायला पाहिजे होतं ते वाढलं नाहीच, उलट महाविकास आघाडीला मगाशी म्हटल्याप्रमाणे त्या नॅरेटिव्हनुसार त्यांना मतं मिळाले महाविकास आघाडीला. म्हणजे आता 288 मतदारसंघामध्ये यावेळेला Prakash Ambedkar ही आपली व्यापक वैचारिकदृष्ट्या विशाल दृष्टिकोन मांडून ते काय करत आहेत हाच प्रश्न आहे. म्हणजे नेमकं त्यांना करायचं काय हा प्रश्न विचारला जातोय. म्हणजे आता लक्ष्मण हाके होला हो मिळवतात म्हणून त्यांच्याबरोबर काय वेगळी चर्चा करायची आहे का, नवनाथ वाघमारेंबरोबर काय वेगळी चर्चा करायची आहे का, त्याच्यानंतर तिसरी आघाडी जी निर्माण झालेली आहे त्यांच्याबरोबर काय चर्चा करायची आहे का, याच्याबद्दल अजूनही त्यांचा नीट निर्णय झालेला नाही. एक मात्र ते सेट करायला लागले की जरांगे पाटील यांच्या मागे पूर्णतः शरद पवार आहेत आणि ते फक्त मराठ्यांचे नेते झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांची जी जातीयवादी भूमिका आहे ती स्पष्ट झालेली आहे आणि त्यामुळे त्यांचा नेतेपदाचा बळी गेलेला आहे असं प्रकाश आंबेडकरांना म्हणायचं आहे आणि त्यांनी ते म्हणून टाकलेलं आहे. आता याचा जरांगे पाटील नेमका काय विचार करतात, कोणत्या अँगलनी घेतात, कारण की वंचितचे नेते म्हणून किंवा Prakash Ambedkar हे एक अभ्यासू चांगले विचार करणारे म्हणून जरांगे पाटील यांनी सामाजिक प्रश्न ज्या वेळेला मांडायला सुरुवात केली आणि एक विस्तारवादी भूमिका त्यांनी त्या गरजवंतांच्या दृष्टिकोनातून मांडायला सुरुवात केली होती, तर त्यावेळेला मग आपल्याला आंबेडकरांचं नेतृत्व जर लाभलं, त्यांची सोबत लाभली तर काय हरकत नाही असं देखील त्यांनी बोलून दाखवलं होतं. परंतु प्रत्यक्षात निवडणुकीमध्ये ते तसं काही झालं नाही आणि आता तेच विधानसभा निवडणुकीमध्ये होताना दिसतंय. आणि मग आता जरांगे पाटील यांच्या मागणीबद्दलच शेवटी जाता जाता की जरांगे पाटील यांचं समर्थन का करावं वाटतंय, की कुठल्याही राजघराण्यात जन्म झालेला नाही, आमदार खासदार अशी कुठली पार्श्वभूमी नाही आणि मग एक अल्पभूधारक आपल्या मागणीसाठी, आपल्या लेकरां जाती जात याच्यासाठी मी लढतोय असं करून त्यांनी जे प्रामाणिकपणा जो दाखवलेला आहे त्या प्रामाणिकपणामुळे त्यांचं समर्थन वाढतंय आणि गरजवंत गरीब मराठा त्यांना तो साथ देतोय. कितीही फोडाफोडीचे प्रयत्न झाले, निवडणुकीमध्ये जातीपातीच्या नावावर उमेदवाऱ्या देणं, एकमेकांमध्ये भांडणं लावणं, तंटे निर्माण करणं हे राजकारण्यांचं कामच आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पडायचं नाही असं जरांगे पाटील नेहमी म्हणतात. परंतु सरकारने कुठेतरी आशादायक चित्र निर्माण केलेलं आहे, महायुतीच्या सरकारने निर्माण केलेलं आहे की बोलणी चालू ठेवली वर्षभर, इतकं त्यांना जरांगे पाटील यांना सगळं देण्यात आलेलं आहे. आणि मग लक्ष्मण हाके जो आक्षेप घेतात की तुम्ही त्यांच्या म्हणजे लाल म्हणजे रेड कार्पेट टाकता जरांगे यांच्या समोर आणि आम्हाला मात्र विचारत नाही, असा हा महायुतीवर त्यांचा आरोप आहे. महायुतीवर म्हणण्यापेक्षा फक्त eknathshinde यांच्यावर त्यांचा आरोप आहे. म्हणजे पृथ्वीराज चव्हाण, शरद पवार, eknathshinde हे सगळेच मराठा मराठा करत आहेत, जातींद राजकारण करत आहेत असा त्यांचा आरोप आहे. आता प्रश्न असा आहे की भारतीय जनता पार्टीचे अंतर्गत जे काही हेतू आहेत ते हेतू तर हाके बोलत नाही ना, असाही प्रश्न येतो. आणि आता आंबेडकर नेमकं पुढं अजून काय करतात, कारण की आता हे पुढचे सगळे दिवस महत्वाचे आहेत. आता हे पितृपक्षाचं कुणाला आहे कुणाला नाहीये, परंतु त्या पितृपक्ष संपल्यानंतर नेमकं काय अजून वळण घेतं महाराष्ट्राचं राजकारण. हे जे काही दोन पक्ष, राष्ट्रवादी दोन, shivsena दोन हे झालेले आहेत, पुन्हा congress, भारतीय जनता पार्टी हे सहा आणि मूळ ह्या सगळ्या तिसरी चौथी आघाडी आणि हे सगळे प्लेयर्स काय करतात आणि विशेषतः ॲडव्होकेट Prakash Ambedkar नेमकं काय करतात, त्यांचे मतं ते किती शाबूत ठेवतात, हेच आता आपल्याला बघायचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.